कुणबी समाज बुरंबावडे ग्रामीण आणि मुंबई यांच्या माध्यमातून कुणबी स्नेहसंमेलन वर्ष दुसरे.
अरे वा, मस्त, एक नंबर, एक नंबर.
तर पहिल्यापासून सुरुवात केली आम्ही. <clears throat> मांडव
बघ वरती,
स्टेज बांधण्यापासून तर लास्टपर्यंत सर्वांनी बंधू भगिनींनी चांगलं सहकार्य केलं, त्यामुळे धन्यवाद.
ए बघ वरती काय करतोय. अरे इकडे,
हा आमचा एक लास्ट व्हिडिओ मंडप स्टेज बांधतेवेळी आणि स्टेट स्टेज काढतेवेळी खूप महिलांनी जेवणासाठी चांगला सहभाग, रात्रंदिवस मेहनत घेतली, चांगलं सहकार्य केलं महिलांचं, त्याबद्दल महिलांना धन्यवाद आणि सर्वांनाच धन्यवाद.
इकडे बघ.
एक जबरदस्त असा कार्यक्रम झाला कुणबी समाजाचा कुणबी स्नेहसंमेलन बुरंबावडे येथे उघड सिंधुदुर्ग. आता आम्ही मांडव म्हणजे स्टेज तयार केलेला आहे आणि या ह्यासाठी भरपूर मेहनत घ्यावी लागली. आपले कुणबो कुणबी बांधव बंधू संघ सर्व सं सर्व संघात मिळून <clears throat> काम केलेलं आहे, <clears throat> त्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस झाला. सर्वांना धन्यवाद आणि सर्वांचे आभार. कुणबी समाज बुरंबावडे मंडळ मुंबई ग्रामीण. हे बघा, महिला रात्रंदिवस म्हणजे जेवणाची तयारी करत होत्या.
Kunbi महोत्सव देवगड बुरंबावडे सिंधुदुर्ग महिला वर्ग महाप्रसादाची उद्या जेवणाची तयारी करताना ॲडव्हान्समध्ये एक दिवस रात्री
म्हणजे दुसऱ्या दिवशी त्रास होऊ नये म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी उठून त्यांना जेवण करायचं होतं आणि जेवण करून नंतर त्यांना ती प्रभात फेरी हे सर्वांसाठी सहभागी व्हायचं होतं. खूप मेहनत घेतली महिलांनी, जो रात्रीचे दोन वाजेपर्यंत.
झालंच.
ह्या सर्व कुणबी समाजाच्या महिला आहेत आणि यांचं चांगलंच सहकार्य भेटलं, त्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस झाला.
महिलांचा उत्कृष्ट असा सहभाग आहे या आजच्या उद्याच्या कार्यक्रमासाठी. म्हणजे उद्याच्या जेवणाची तयारी करून ठेवत आले आहे महिला वर्ग कुणबी महिला
परत परत आमच्या कुणबी समाजातर्फे महिलांना
पाहू शकता.
खूप खूप धन्यवाद.
आणि आता रात्रीचे जवळजवळ दहा वाजले. म्हणजे किती कुणबी महिलांचा उत्साह आहे, उत्साह हे तुम्ही अकरा वाजले काय?
बघा, कोण कांदा किस कांदा कापते, कोण खोबरा किसते, कोण खोबरा वाटते, म्हणजे असं चालू आहे सगळ्यांचं काम एका एकाचं.
हो, रात्री अकरा वाजले. आणि कुणबी महिला तुम्ही उत्साह पाहू शकता. कोण कांदा चिरतोय, कोण खोबरा चिरतोय, कोण काय ना काय चालू आहे. कोण
कमीत कमी हजार माणसं जेवली या आमच्या कार्यक्रमामध्ये आणि जेवण पण सुंदर झालेलं आणि जेवण पण आपल्या महिलांनीच बनवलेलं आहे, कुणबी महिला. हे बघा आपले समाजबंधू कसे रात्रंदिवस आपल्या महामानवांसाठी हार बीर तयारी घालासाठी हार तयारी करतायत.
हार बनवताना
रात्रीचे मला वाटतं बारा वाजले असतील.
आपले कुणबी समाज बंधू, रात्रीचे वाजले बारा. बघा आपला कुणबी एवढा उत्साहित झालाय कुणबी स्नेह संमेलनासाठी.
सर्वांचं चांगलं सहकार्य लाभलं, त्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस झाला.
हे बघा आता रात्री बारा वाजलेत, मकराची तयारी झालेली आहे. म्हणजे सकाळी उद्या आमची आठ वाजता पहिली प्रभात फेरी. प्रभात फेरी किती? अशा तऱ्हेने उद्यासाठी कुणबी स्नेह संमेलनासाठी ही आपली फणसाची भाजी
कोणी नाही कोणी आपल्या परीने काम करत होता. हे बघा आपली जनता भाजी फणसाची एवढे फणस कापलेले जेवणासाठी, जेवणाच्या भाजीसाठी.
आणि आपला कुणबी समाज महिला वर्ग
रात्री आपल्या महिला सर्व त्या फणस साफ करताना किती आनंदित आहेत बघा महिला.
रात्रीचे बारा वाजता काम करते, बघू शकता तुम्ही. हे फणसाची भाजी आणि हे वाटण.
ह्या कार्यक्रमाचे दोन फायदे होतात. एक तर आपला समाज एकत्र येतो आणि महिला ज्या दुरावलेल्या असतात त्या एकत्र येतात. अशा तऱ्हेने कोणी नाही कोणी काही नाही काम आगागागा चालू आहे. हे बघा रात्रीचे मला वाटतं एक दोन वाजले होते. दोन वाजेपर्यंत त्या महिला काम करत होत्या, जेवणाची तयारी करत होत्या, म्हणजे दुसऱ्या दिवशी त्रास होऊ नये म्हणून.
अशा ते अशा तऱ्हेने कुणबी समाज बुरंबावडे स्नेहसंमेलन संपन्न झालं.
अशा तऱ्हेने आमचं दुसऱ्या दिवसाचं काम मंडप काढणे.
आज आम्ही मंडप काढायचं काम चालू केलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
जय कुणबी.
जय कुणबी.